काय होईल
लय बेकार हा गोड पडते चालेल.
असं आहे काय? बरोबर का?
हा हा विचारून बाबा.
मी त्यांना विचारून लावतो. ड्युटी मी म्हणून लाव का तर म्हणत काय लावता? लाव का? वाघ भाऊ, ते मी त्यांना विचारलं ते म्हणले नका लावू.
का बरं?
बरं जाऊ दे, त्यांना नाही सांगत मी. वाघबा, त्यांना लावतो बघा मी.
हा काय लावतो?
त्यांना लावतो आपल्या देलवडीच्या संध्या कोळ्याचा टोनगा.
कशाला रे?
अरे पखाल्याने पाणी व्हायला असं लगेच करायला.
हा म्हणजे पहिलं होतं नाही का?
पहिलं पखाला असायचं का नाही, आता जी आल्या.
हा आता घर.
बरं वाघबा, आता लावतो म्हटलं त्यांना खंडराचा भंडारा.
हा बोला. वा
आता लावला खंडराचा भंडारा.
वा, आता एक काम करा, आता लाव तुमच्या आईचं.
काय का तुमच्या आईला काय महाशिवरात्री आहे का?
ए अंबाबाईचं कुकू चक्कू लाव.
हा थांबा, उभा लावायचं, थांबा. पुसायचं नाही, पुसला की मी लावत राहणार. हे गणा रुमाल धर तुला.
नको मला.
आता लावलं अंबाबाईचं.
आता लाव काळूबाई लक्ष्मीचं बाबा.
आता लावलं काळूबाई लक्ष्मी.
हा आता एक काम करा, पहिल्यांदा लाल गुलाब त्यांना.
अरे गुलाल भात.
हा गुलाल
आता लावलं भैरवनाथाचा गुलाल.
हाताला त्या दत्तरायची होती.
हा हात काढा, हात खाली घ्या, हात खाली घ्या, हात खाली घ्या. हो नाही
चांगलं सुद्धा
मला बी लाव, मी लाजत नाही. थांबा की लावतो थोडं, मग लावतो.
थोडं राहिले तरी देव हाती गेला शाफ्ट करता काय महागे घेताय
हा आता लावलं
काय रे?
दत्तराजी कुठे लावली
हा पांढराकच आहे का?
आहे ना.
हा बुक्का लावा त्यांना.
एक काम करतो मी, लावतो त्यांना पांडुरंगाचा बुक्का.
काय रे? बर.
तुम्ही या आणि घ्या त्याच्या डेअरीचा बुक्का.
हा नाही मला आज उपास आहे बाबा, घेतला.
मिशी बारीक आहे, मिशी मोठी करू.
प्रमाणे पैसे दिले जातील तुम्हाला.
किंग वेटिंगला आहे. एक तर किंग वेटिंग. हा, किंग वेटिंगला आहे.
वाघोबा आता लावला पावडर बुक्का.
हा बोला. बर.
एक काम करतो, इथं लय आया बाया बसल्यात, एक तर ड्युट्या सजवून द्यायला पण त्याला बाला घालून सजवायचं काम चाललंय, म्हणून बिचाराला कोणाचं दृष्ट लागू नाही म्हणून थोडं काजळ लागतो.
काय रे? बर. हा हा. बर. काय घाल. हा त्यांचे आब्रो कर. काय म्हणतात मग मेकअप केलं तर.
वाघोबा
हा
आता आहे ना मी त्यांना थोडे लिपस्टिक लावतो.
हा ते राहिले नाही का?
परवा वाघोबा मी ना आता त्यांना सभा मंडपात घेऊन येतो.
हा बोला. हा इकडे डांगे चौकात घेऊन या.
नाही, इथं असतो इथं.
ते पुढे डांगे चौकात आहे.
हा.
हा तोपर्यंत मालकीन बाई शेअर ठेवल्यागत गरम वाघी पेलवणी करते.
काय नाही करायचं, सकाळपर्यंत जातो, फक्त तेल ओतायचं. वाघोबा मी त्यांना आता सभा मंडपात घेऊन येतो.
हा ये घेऊन ये.
जरा
ते चालत मार्ग लागला. मम्मी.
वाघोबा आता आहे ना ड्युट्याला मी ड्युट्याला पहिला प्रथम म्हणजे हार घालून सत्कार करतो.
हा सोड सोड.
मम्मी म्हणलं भाऊ बरा एवढा मोठा लेप झाला मला.
बरं का, मी ड्युट्याचा आरती पहिला प्रथम म्हणजे हार घालून सत्कार करतो.
बर कर सगळ्यांना दगड फेक कर.
गोंडच बाय झाले काय.
जय देव जय देव भवानी.
त्यांना काही टेन्शन नाही, ते दरवेळेस आहे, दरवेळेस माणूस आहे ते.
तसली नाही आरती घे, देवा देखत घेऊ. मग घेऊन त्याला आपण घेऊन आरती.
जानवीना.
तुम्ही बरोबर.
वाघोबा
हा बोला.
मी त्यांना हार घातला.
हा त्यांच्या तोंडामध्ये कलिंगड द्या,
कलिंगड देऊ का फार?
ते बारीक बघून लिंबू द्या असं म्हणायचं.
पहिला प्रथम म्हणले मी ड्युट्याला दोन इंडिकेटर लावतो, म्हणजे पळायचं नाही बाजूला.
हा ते महत्वाचं आहे.
आता ब्रिज पाडून टाकाय बसता ड्युटी.
आगला त्याच्या तोंडामध्ये एक अंडे देतो.
हा ए अरे लिंबू म्हण ना.
हा लिंबू, दातात लिंबू धरा.
छोट झालं.
हा बस, हात जोडा. आगला देवट्या दादाला एक महत्वाचं सांगा.
हा काय काळजी करू नको, मी आहे ना मागे.
हा
ड्युटीला बळबळ करू नका, कारण माझ्याचं नेम चुकल.
हा, नेम चुकण्याची शक्यता असते.
तिकडून ये, तिथून ये.
मास्तर याला उसाचा रस कुठं सापडला हो?
हा आता एक खांद्यावरती गदा दिली, थोडं मागे सारखा. हा उजवा पाय पुढं, उजवा पाय पुढं, असं बसा. डावा पाय टेकवा खाली, बसा.
एक जाऊ दे घरामध्ये.
हा बस. दातात लिंबू धरा. आता लिंबाला हात लावायचा नाही. लिंबू जर दातात तो खाली पडलं किंवा लिंबाला हात लावला, 500 रुपयाची पावती ठेवावी लागते गादीवरती.
तशी ठेवाच लाग.
हा भागवा, मी आता एक देवतेला मंत्र शिकवतो.
हा बोला, काय तुला करायचं ते कर ड्युटी तुझ्या बापावाने.
तेवढा देवट्यानं माझ्या पाठीमागं म्हणायचा, पण कसं लिंबू दातामध्ये धरून ड्युटी जसा आवाज येईल तसा येऊ द्या. म्हणा जय खंडराया म्हणा. दातात लिंबू धरून जसा आवाज येईल तसा येऊ द्या, जसा येईल तसा येऊ द्या.
मग नाही तर
पाचशेची पावती देतो पण लिंबू काढू द्या.
नाही नाही, लिंबू नाही काढायचं. मी सांगितले 500 रुपये पावती ठेवा लागते.
पावती देतो पण लिंबू काढू द्या.
माईक मोठा आहे, तो बसा नाही तोंडात. हा
होय.
हा ते सजवणार का? नाही नाही, पहिला नंबर तुमचा. हा म्हणा, दातात लिंबू धरा. आता आता पहिल्यांदा सूट दिली, परत परत जर लिंबाला हात लावला.
500 रुपये खिशातून काढायचे.
ड्युटी दोन वेळा तू खाली पडत दातातून अंगात येतं बरं का, चांगलं काम नाही.
हा
पाचशेची पावती नाही लिंबू काढत धरले.
हा
200 तर देणार ना?
नाही नाही नाही, नका देऊ, पण दातात लिंबू धरून बोला.
100.
म्हणा जय खंडराया,
एक हजार
मी तुझा
हा
मी सुद्धा
1.25 किलो 1.25 किलो गुळ खाई.
1.25 किलो 1.25 किलो गुळ खाईल.
गो खाई काय? हा गोळ म्हणलाय
अरे गुळ मला यायचे.
हाय ना ड्युटी टाव करा बरं.
बरं एक काम करा, लिंबू सोडा. हा उभे राहा.
बाय उठा.
हा पहिले याचं काय काढू गडा,
हा ते हे काढ, इंडिकेटर काढ.
नाही तर काय करेल.
बाहेर ना शोल्डर मारी खापा खाप.
हा शिका नाही बसलाय. हे कोण आपले नवरदेव बरं का, रोहन मध्ये यांनी ड्युटीला सजवल्याबद्दल 100 रुपयाचे बक्षीस दिले. गदा खाली घ्या, नाही का पाहिजे गदा नाही हानी तुम्हाला. हार नाही काढायचा, हार काढला की तुम्ही मोकळे झाले. हा आता ड्युट्या दादा काय करायचं?
अरे बाबा पैसे नाचायचा.
हा.